ही ही फळं जर तुम्ही दिवसा तोडली आणि रात्रीचा दिवा जर का ह्या फळांना दिसला ह्या भाजीला, म्हणजे ही आणि ही भाजी डोळ्यासाठी अतिशय गुणकारी आहे. जर का तुम्हाला डोळ्याच्या कुठल्याही विकारावर ही भाजी अतिशय चांगलं काम करते. आणि अशा भाज्या जर खाल्ल्या तर ह्यातनं आपल्याला बऱ्याच प्रकारचं जीवनसत्व आपल्याला ह्यातनं मिळतं.
तेल गरम झालं, मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घेतलं, लसूण आणि कांदा. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा. भाजी चवीपुरतं भाजीला मीठ टाकून घेऊ. आपलं काळं तिखट, खोबऱ्याचं वाटण आहे. आता आपली एकदम चांगली झाली फोडणी.
कडवंच्या चांगल्या एक दोन पाण्याने धुवून घ्यायच्या आणि टाकायच्या. कडवंच्या थोड्या परतून झाल्या फोडणीमध्ये की आपली डाळ घालायची. हरभऱ्याची घातली तरी चालेल, मी मुगाची घातली. डाळ भिजवून घ्यायची म्हणजे शिजायला पटकन शिजते. आता ह्याला कमी जाळावर चांगली भाजी शिजेपर्यंत शिजवून घ्यायची आणि शेवटी शेंगदाण्याचं कूट घालायचं. कडवंचीची भाजी आता आपली शिजायला घातली मी, आदनमधनं त्याला हलवून घे. तर आपली भाजी तयार झाली. आता खाली उतरून घेऊ आणि तवा टाकू.
तर मंडळी, आज आपण केलेली आहे कडवंच्याची भाजी. तर कडवंच्याच्या भाजीचं तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो. कडवंच्याची भाजी ही एक रानभाजी आहे. ही रानात तुम्हाला कुठेही दिसणार. ह्या भाजीच्या ही भाजीचा वेल असतो आणि त्याच्या खाली एक कंद असतो आणि त्या कंदाला ही वेल येतो. ही दरवर्षी फुटून येणारा कंद आहे, म्हणजे ती कंद जर जमिनीत राहिला तसा तर ती दरवर्षी फुटून येतो आणि दरवर्षी ह्याला फळं लागतात आणि ही फळं त्या फळांपासून बी तयार होतं आणि परत त्याचे भाजी उगवून येते, परत त्याला खाली कंद येते. दुसरी गोष्ट, ह्या कडवंचीच्या फळाचा आकार आपल्या डोळ्यासारखा असतो आणि ही भाजी डोळ्यासाठी अतिशय गुणकारी आहे. जर का तुम्हाला डोळ्याच्या कुठल्याही विकारावर ही भाजी अतिशय चांगलं काम करते. दुसरी गोष्ट, रात आंधळेपणा जर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा ही भाजी जर खाल्ली तर चांगला फायदा होतो. ह्या भाजीचं एक विशेष आहे, ही ही फळं जर तुम्ही दिवसा तोडली आणि रात्रीचा दिवा जर का ह्या फळांना दिसला ह्या भाजीला, म्हणजे ही जी आपण कडवंचा तोडतो ह्याला रात्रीचा दिवा जर दिसला तर त्या अशा फुटतेत, उलतेत, बरोबर उलतेत. असं ह्या भाजीचं महत्त्व आहे मित्रांनो. आणि अशा भाज्या जर खाल्ल्या तर ह्यातनं आपल्याला बऱ्याच प बऱ्याच प्रकारचं जीवनसत्व आपल्याला ह्यातनं मिळतं आणि हे आपल्या शरीरासाठी अत्यंत गरजेचं असतं. तर आता ह्या भाजीची चव घेऊन बघू आपण कशी झाली.
हे देऊ का चुरून? कांदा
भाजी तर एक नंबर झाली, मस्त वाटते. बुक्कीनं फोडलेला कांदा जर असला तर एक किती मजा आहे. तर मित्रांनो, भाजी एक नंबर झाली आपली.
ही घ्या.
तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या भाज्या बनवाव्या आणि आपल्या तुमच्या आहारामध्ये ह्या भाज्या असाव्या. आणि ह्या भाज्या रानभाज्या तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. सगळ्यांनी ही व्हिडिओ शेअर करायचा आहे आपल्या जवळच्या नातेवाईकांना, मित्र मैत्रिणींना, सगळ्यांना शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.
बापूला पण बोलवायचं का नाही जेवायला?